अहो प्रशांतजी, व्ह्युअर्सला गुड मॉर्निंग वगैरे बोलता की नाही तुम्ही काही?
गुड मॉर्निंग बंधू आणि भगिनींनो.
तुम्ही कोणासारखे दिसताय माहिती का आत्ता?
हा.
सतीश कौशिक माहिती आहे? बस का म्हणजे कॅलेंडर.
बापरे.
<laughs> अहो ते जेव्हा बारीक होते, तुम्ही जाड नाही प्रशांतजी. तुमचं लॅपटॉप घ्या. हे बघा यांचा नाश्ता आहे, जाता तेव्हा असंच. Hello everyone, good afternoon all. दुपार झाली आहे चक्क आणि मी आता चालली आहे सोसायटीचं जे सलॉन आहे तिथे आयब्रोज करायला. ॲक्च्युली माझे आयब्रोज खूप लवकर ग्रो होता आणि ते छोटे छोटे केस आल्यानंतर ते दिसायला चांगलं नाही दिसत. हो, लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मी आपण सर्वच आपल्याकडे काही ऑप्शनच नव्हतं, त्यावेळेस मी स्वतःच माझ्या स्वतःच्या आयब्रोज करायची आणि मला खूप इझी वाटलं होतं. इव्हन म्हणजे लॉकडाऊन निघाल्यानंतरही बराच काळ मी माझ्या स्वतःच्या आयब्रोज मी स्वतःच बनवत होते. पण ते आणलेले ब्लेड खराब झाले. ट्विंकलचे खूप स्वस्त ॲमेझॉनवरून मागवलेले ब्लेड्स होते, त्यातलं पण तीन आले होते, ते एक मी करीनाला दिलं होतं आणि दोन मी यूज करत होते. ते खराब झाल्यानंतर मग आता कसं इझिली खालच्या खाली इथे सल सलॉन आहे तिथे जाऊन मग आयब्रोज करून घेते. तर बरेच ग्रो झाले, मे बी दिसत नसेल तर मी आयब्रोज बनवायला चालली आहे. आणि इव्हन करीनाला तर अठरा वर्षाची होईपर्यंत आयब्रोज केल्याच नाही. तिचे पप्पा तिच्या बाबतीत थोडेसे स्ट्रिक्ट आहेत ॲज अ फादर म्हणून. तर अठराव्या ज्या दिवशी बर्थडे होता त्या दिवशी मी स्वतः तिच्या आयब्रोज केला. अठरा वर्षाची झाल्यापासून मग तिने आयब्रोज करायला सुरुवात केल्या. आणि आता मग कसं आहे, ती जिथे राहते ना पुण्याला, तिच्या बिल्डिंगच्या खालीच पार्लर आहे. तर मग मी तिला सांगितलं की तू करत जा, आता मी इकडे, तू किती किती दिवस आपली भेट होणार नाही, मग तू तेवढ्या दिवस तशाच ठेवशील का आयब्रोज. तर मग ती आता तिथून करून घेते. तर मी आता फोन केला होता, तर ती मुलगी बोलली की हो बा कोणी नाही आहे आता या. तर मी आता चालली आहे माझ्या आयब्रोज. ॲक्च्युली आज फ्रायडे आहे आणि माझा उपवास आहे वैभवलक्ष्मी व्रताचा. तर पूजा तर संध्याकाळी करायची असते, तर संध्याकाळी मी पूजा करेलच. प्रचंड गरमी वाढली. मी आयब्रोज, अपर लिप, फोरहेड आणि इथले जे चार्जेस आहे <laughs> आमच्या सोसायटीच्या सलॉनचे, या तिन्ही गोष्टी त्या मानाने स्वस्त होता, एकशे अठरा रुपयामध्ये होता. जर बाहेर एखाद्या प्रोफेशनल सलॉनमध्ये गेलं तर may be two hundred plus पण होऊ शकता. तर चला, ही एक आम्हाला नियर बाय चांगली सर्व्हिस आहे. तर माझे फोरहेड, अपर लिप आणि आयब्रोज करून झाले आहे. काल परवा भाज्या घेतल्या त्यावेळेस मी लसूण घ्यायला विसरून गेली होती. तर आत्ता लसूण घेतला. तर सोसायटीमध्ये जे ग्रॉसरी शॉप आहे त्यांच्याकडे शुगर केन ज्यूस पण आहे, उसाचा रस. तर ते मला विचारत होते, पण मी आत्ता जस्ट गुळाचा चहा पिली, कारण की मी पूर्णपणे नाही बंद केला आहे. उपवास असतो त्या दिवशी मी गुळाचा चहा पिते एक मोठा कप भरून, सोमवारी आणि शुक्रवारी दोन दिवस उपवास असतात तेव्हा. I think सगळ्यांबरोबरच घडत असेल असं. चालताना मी शूट करत चालते ना, जे लोक भेटतात रस्त्याने त्यांना ते बघत चालतात जरा, नाही का, त्यांना वाटतं काय चाललंय बुवा इथं नेमकं.
ऑब्व्हियसली कळून तर जात असेल की शूट करते, पण मग तेच असं चालता चालता कोण शूट करतं असं त्यांना वाटत असेल की चालता चालता ही बाई काय शूट करत चालली. म्हणजे सिक्युरिटी गार्ड वगैरे ते सगळे माझ्याकडे असे बघत राहतात जेव्हा मी शूट करते. तर त्यांनी मला विचारला रस घ्यायचा का, पण मी जस्ट चहा पिऊन गेली होती त्याच्यामुळे नाही घेतला. आणि संध्याकाळी आपण ज्याला लक्ष्मी येण्याची वेळ म्हणतो ती वेळ झाल्यानंतर मी छान अशी इथे वैभव लक्ष्मी मातेच्या व्रताच्या पूजेची मांडणी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मला मी ही गोष्ट आधी पण सांगितली आहे नो की मला खूप छान वाटतं, खूप गुलाबाचे फुलं देतात इथले फुलवाले फुलांमध्ये. कांद्याची पात चिरल्यामुळे थोडं डोळ्यांना पाणी येत आहे. आपल्याला अनुभवातूनच गोष्टी शिकायला मिळतात. तर मला आत्ता एक गोष्ट कळली, माझी चूक कळली आणि मी ती लगेच दुरुस्त केली. पण मला वाटलं की मी ते तुमच्याशी शेअर करावं. ज्या पण माझ्या मैत्रिणी कॉन्टेंट क्रिएटर असतील आणि ज्या माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना यापासून नक्कीच मदत होईल. पैकी कोणी आधी जर व्हिडिओ बघितला असेल लास्ट व्हिडिओ, तर त्याचं जे टायटल होतं ते नंतर चेंज झालं, तुम्ही जर जाऊन बघाल तर. कारण काय झालं, मी जेव्हा वाय टी स्टुडिओमध्ये गेले तर जे डॉलरचं साईन आहे ते असं यस असतं बघा ग्रीन कलरचं, आणि ते येलो कलरचं होतं. मला वाटलं असं का झालं असेल, का येलो कलरमध्ये डॉलरचं साईन. मग आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आपल्याला यूट्यूबवरच मिळतात. मग मी यूट्यूबवरच सर्च बारमध्ये येलो डॉलरचं साईन का आलं बुवा असा एक व्हिडिओ सर्च केला आणि मग मला रिझन कळलं की आपण जेव्हा असे काही वर्ड यूज करतो ते आपण नाही यूज करू शकत, त्याच्यामुळे मग येलो कलरमध्ये डॉलरचं साईन येतं. It means की तुमच्या त्या व्हिडिओला खूप कमी ॲड येतील आणि त्याचं अर्निंग पण नाहीच्या बरोबर राहील. आता मीला खूप ग्रो केलेलं नाही किंवा माझ्या किंवा माझ्या प्रत्येक व्हिडिओपासून मी खूप सगळे डॉलर अर्निंग करते असं काही नाहीये, परंतु मला माझी चूक लक्षात आली की मी टायटलमध्ये जे वर्ड यूज केलेले होते, इवन डिस्क्रिप्शनमध्ये पण तो वर्ड मी यूज केला होता जो टायटलमध्ये केलेला होता, तर त्यामुळे ते येलो डॉलरचं साईन आलं होतं. मग ते लक्षात आल्यानंतर मी टायटलच चेंज करून टाकलं आणि इवन डिस्क्रिप्शनमधून पण तो वर्ड ते सेंटेन्स काढून टाकलं आणि ते करताच लगेच डॉलरचं साईन ग्रीन कलरचं झालं. म्हटलं की ज्या कोणी कोणी असेल समजा कॉन्टेंट क्रिएटर माझी मैत्रीण आणि ज्यांना कोणाला माहीत नसेल तर माझ्या या अनुभवातून तुम्हाला मदत होईल म्हणून मी हा अनुभव तुमच्याशी शेअर केला. जोपर्यंत आपण एखाद्या गोष्टीतून गो थ्रू होत नाही, अनुभवातून जात नाही किंवा आपल्या हातून काही चूक घडत नाही, त्याशिवाय आपल्याला काही गोष्टी कळत नाही. आपण म्हणतो ना, ठेच लागली की माणूस सुधरून चालतो, तसंच एखादी गोष्ट घडली की माणूस मग म्हणजे दुसऱ्यांदा विचार करून करतो. जसं की माझा चॅनल एकदा डिमॉनिटाईज पण झाला होता, कारण की मी आधी काही व्हिडिओंना म्युझिक यूज केलं, तर व्हिडिओ जेव्हा अपलोड केले तेव्हा काही त्याला कॉपीराईट वगैरे आला नाही. पण असं होतं की तुम्ही एक वर्षापूर्वी व्हिडिओ अपलोड केलाय तेव्हा तुम्ही म्युझिक यूज केलं, त्यावेळेस कॉपीराईट नाही येणार, पण एक वर्षाने त्या व्हिडिओवर कॉपीराईट येऊ शकतो. तर आपल्याला तसा मेल येतो, मग त्यावेळेस आपल्याकडे पर्याय असतो. एक तर तुम्ही तेवढा भाग कट करून टाकू शकता व्हिडिओमधला, जेवढ्या पोर्शनमध्ये तुम्ही म्युझिक वापरलंय तो तेवढा पोर्शन कट करू शकता, किंवा मग तेवढा पोर्शन म्यूट करू शकता, किंवा तुम्ही ते म्युझिक चेंज करू शकता, किंवा मग लास्ट ऑप्शन तुम्ही तो व्हिडिओ डिलीट करू शकता. तर असंच काही माझ्या बाबतीत घडलं होतं. तुम्हाला जर माहीत असेल, एक महिना पूर्ण दोन हजार तेवीसमध्ये मे का जूनमध्ये माझं चॅनल डिमॉनिटाईज झालं होतं. तर अशा चुका घडतात तेव्हा मग आपण सांभाळून वागतो. तर आजही माझ्याकडून ही चूक झाली होती, तर मग मी तिचा सुधार केला. तुम्हालाही कुणाला यापासून मदत होईल असं मला वाटलं आणि म्हणून मी ही गोष्ट तुमच्याशी शेअर केली. माझ्या काही मैत्रिणींना खरोखर माझी मनापासून काळजी आहे म्हणून वारंवार मला माझ्या रिपोर्ट्सबद्दल विचारण्यात आलेलं आहे. तर मी आज आठवणीने म्हटलं आज आपण दाखवूच. तर इथे बघा, विटामिन बी ट्वेल्व जे की माझं आहे two twenty five point fifteen, जबकी नॉर्मल रेंज जी आहे टू इलेवन नाईन इलेवन एवढं असायला पाहिजे. तर माझं म्हणजे दोनशे अकरापासून स्टार्ट येतं, माझं दोनशे पंचवीस म्हणजे बॉर्डर लाईनवर आहे असं डॉक्टरांचं म्हणणं. तर ही आहे माझी विटामिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी. विटामिन डी थ्री जे आहे ते माझं आहे ट्वेंटी वन पॉईंट फाय, जबकी डेफिशियन्सीमध्ये येते मी, कारण इनसफिशियन्सी आहे ट्वेंटी टू थर्टी म्हणजे इनसफिशियन्सी म्हणजे जेवढ्या मात्रामध्ये विटामिन डी पाहिजे तर तेवढं नसलं तर ट्वेंटी टू थर्टी आहे त्याचं मेज हे प्रमाण. तर माझं आहे ट्वेंटी वन पॉईंट फाय जे की बऱ्यापैकी कमी आहे. आणि विटामिन डी थ्रीची I think बऱ्याच बायकांना डेफिशियन्सी असते, ॲटलिस्ट भारतामध्ये तरी, बाहेरच्या देशांचं मला माहीत नाही. कॅल्शियम जे आहे ते माझं आहे एट पॉईंट एट. आता माझ्या एजच्या रेशोमध्ये जर बघायला गेलं हे eight point six to ten point zero म्हटलं आहे, तर माझं एट पॉईंट एट आहे म्हणजे बॉर्डर लाईनच म्हणता येईल. तर हे आहे माझ्या शरीरातलं कॅल्शियमचा रिझल्ट. हे आहे मॅग्नेशियमचा रिझल्ट, जो की माझा रिझल्ट आहे वन पॉईंट नाईन मॅग्नेशियम, आणि रेंज जी आहे one point seven to two point four असली पाहिजे, रिफरन्स रेंज म्हटलं आहे. ही देखील बॉर्डर लाईन याला म्हणू शकतो, किंवा मग वन पॉईंट सेवन तर माझं वन पॉईंट नाईन आहे, ॲक्च्युली ठीक आहे. तरी पण आता डॉक्टरांचं म्हणणं की ह्या सगळ्या डेफिशियन्सी आहे आणि त्यांनी मला बऱ्याच गोळ्या पण दिलेल्या आहे. हे आहे हिमोग्लोबिन, हिमोग्लोबिन जे आहे ते आहे five point seven, six point zero म्हणजे नॉर्मल व्हॅल्यू म्हटलं आहे, पण माझं डायरेक्ट फाईव्ह पॉईंट सेवन आहे. तर याची पण मला कायमच हिमोग्लोबिनची हिमोग्लोबिन ची डिफिशियन्सी असते मला. तर ते नॉर्मल सहा आहे तर माझं फाईव्ह पॉईंट सेवन आहे, तर त्याची देखील डेफिशियन्सी आहे. हे होते माझे रिपोर्ट. हे जे आहे ते माझ्या एम आर आयचा रिझल्ट याच्यावरती दिलेला आहे. यात माझ्या एम आर आयचे एक्सरे आहे, ज्यात डॉक्टरांनी सांगितलं एल थ्री एल फोर आणि एल फोर एल फाईव्हमध्ये प्रॉब्लेम आहेत. ॲक्च्युली मेडिसिनचा आधी आमच्याकडे दुसरा डब्बा होता, पण मग तो प्रशांतजींना अटॅक येऊन गेल्यानंतर त्यांच्या टॅबलेटसाठी केला होता आणि मी कधीच विचार केले नव केला नव्हता की माझ्यावर ही वेळ येईल. तर आता प्रशांतजींनी डीमार्टमधून स्वतःसाठी नवीन डबे घेतले, ते मी शेअरही केले तुमच्याबरोबर. तर हा लिटरली माझ्या मेडिसिनचा डब्बा झाला आहे. याच्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता विटामिन डी साठी ही वन्स इन अ वीक घ्यायची. त्यानंतर ह्या दोन ज्या आहे त्या रोज मला एक एक घ्यायच्या आहे. आणि माझ्या बॅक माझं जे बॅक पेन आहे ते अजूनही कंट्रोलमध्ये नाही येते, तर त्यासाठी मला ह्या दोन गोळ्या दिल्या आहे. आता एवढे नावं वगैरे काय सांगत नाही, कारण आपण कोणाचं बघून कोणीच मेडिसिन घ्यायचं नसतं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय, म्हणून नावं वगैरे काय सांगत नाही. आणि हो, हे ओर ओरिफ्लेमचं मी मल्टीविटामिन हे पण घेते. तर हा माझा गोळ्यांचा डब्बा आहे. आणि मला सध्या स्टिरॉइडसुद्धा दिलं डॉक्टरांनी, माझं लेग पेन थांबतच नाही आहे, तर त्यांनी तीन दिवस लागोपाठ ही गोळी घ्यायला लावली, मग चौथ्या दिवशी अर्धी आणि पाचव्या दिवशी अर्धी असे ते स्टॉप करायला लावली. पण मला अक्षरशः म्हणजे स्टिरॉइड घ्यावं लागलं. तर जसं मी म्हटलं, मी कधीच कल्पना केली नव्हती की माझा स्वतःचा सुद्धा सेपरेट असा मेडिसिनचा डब्बा कधी राहील. नमिताला मी खरोखर मनापासून सॉरी म्हणेल, कारण नमिताने बऱ्याचदा मला माझ्या रिपोर्टबद्दल विचारलं, परंतु मला प्रत्येक वेळेस असंच वाटत गेलं की प्रशांतजींना मेडिकल नॉलेज खूप छान आहे आणि त्यांनाच एक्सप्लेन करायला लावू की बुवा हिचं इतकं पाहिजे, इतकं आहे वगैरे वगैरे. पण मग त्या नादामध्ये ते होतच नव्हतं, म्हणून मग मी आज तुम्हाला सांगितलं. तर असे आहेत माझे रिपोर्ट. आणि जसं मी म्हटलं की मी कधीच कल्पना केली नव्हती की माझ्या स्वतःचा मेडिसिनचा एक डब्बा असेल. तर आता तुम्ही तर माझा डाएट बघता, खाते पिते व्यवस्थित, आणि आता महिन्यापेक्षा जास्त झालं आम्ही ते स्मूदी घेतो, त्यात किती सगळे ड्रायफ्रूट, म्हणजे मला हे म्हणायचं की हेल्दी खाणं पिणं आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, तरी पण ह्या डेफिशियन्सी का होता आणि not a big deal. जसं मी म्हटलं विटामिन डी थ्रीची कमी डेफिशियन्सी ॲटलिस्ट भारतामध्ये तरी खूप सगळ्या स्त्रियांना असते. आणि मी लहानपणापासून दूध खूप खात आले, मला दूध प्रचंड आवडतं. आजच्याही तारखेत मी दूध कशात ना कशा फॉर्ममध्ये खाईलच, भाताबरोबर, भाकरीबरोबर, चहा, दूध पील, तरीसुद्धा कॅल्शियम डेफिशियन्सी झाली. मे बी वाढत्या वयाबरोबर ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि डॉक्टरांना मी जेव्हा विचारलं, तुम्ही मला असं म्हणता की माझ्या एक्सरसाइजमुळे काही नाही झालं, तर मग का एवढा मला त्रास होतोय?
तर त्यावेळेस डॉक्टरांनी पण एज हे फॅक्टर सांगितलं. जसं मी तुम्हाला सांगितलं फोर्टी फाय माझं क्रॉस केलं गेलं आहे, तर एजचा हा इफेक्ट आहे. आणि इव्हन त्यांचं म्हणणं असं, म्हणजे ते काही नवीन नाही सांगत आहे, पण माझ्यासाठी खरोखर ते नवीन होतं की जेव्हा आपल्याला कुठल्या डेफिशियन्सी असतात त्यामुळे सुद्धा आपल्याला अशा पेन होऊ शकतात. हे माझ्यासाठी खरंच आश्चर्यजनक होतं. म्हणजे इवन त्यांचं म्हणणं आहे की मी वर्कआउट केल्यामुळे झालं नाही किंवा मला तो स्लिप डिस्कचा जो काही त्रास आहे ते त्याच्यामुळे दुखतंय असं नाही, तर मला ह्या सगळ्या डेफिशियन्सी आहे त्याच्यामुळे माझे पाय दुखतात. म्हणजे मे बी तुमच्यापैकी बऱ्याच जणींना माहीत असेल, पण मला ही गोष्ट खरंच माझ्यासाठी मला माझ्यासाठी नवीन होती की अरे बापरे, म्हणजे बॉडीमध्ये कुठली काही डेफिशियन्सी आहे त्याच्यामुळे पण आपले पाय इतके दुखू शकतात. तर असं सगळं आहे. तर आता दोन महिन्याचं मेडिसिन डॉक्टरांनी मला दिलेलं आहे, जे की मी जे मी गेल्या आठ पंधरा दिवसापासून घेते रेग्युलर. विटामिनच्या दोन कॅप्सूल घेतल्या गेल्या, संडे संडे घेते मी आणि बाकीचं पण चालू आहे. तर I hope की लवकर सगळ्या डेफिशियन्सी भरून निघतील. आणि मी तुम्हालाही सांगेल माझ्या स्वतःच्या अनुभवानंतर अनुभवावरून की फोर्टी नंतर, इव्हन प्रत्येक वयात ॲक्च्युली, पण फोर्टी नंतर मी सांगेल की कंपल्सरी आफ्टर सिक्स मंथ आपण आपलं ब्लड प्रोफाईल केलं पाहिजे आणि आपला ऑल ओव्हर हेल्थ चेकअप करणं खूप गरजेचं आहे की कुठे काय खूप सगळ्या गोष्टी मोडतात ॲक्च्युली त्याच्यामध्ये. त्याच्यावर एक डिटेल व्हिडिओ बनवू शकतो, पण माणूस अनुभवातूनच शहाणं होतं आणि मी झाले असंच म्हणायला काय हरकत नाही. तर मी तुम्हालाही सांगेल वर्षातनं एकदा, सहा महिन्यातनं एकदा बॉडी चेकअप नक्की करून घ्या, म्हणजे माझ्यासारखं तुम्हाला कुठल्या प्रॉब्लेमला फेस करावं लागणार नाही. I hope की तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. मागे कढई वगैरे उघडी त्याला इग्नोर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.